हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात मनसेचे तीव्र आंदोलन. इचलकरंजीत शासनाचा जी आर फाडून जोरदार निषेध. राज्य सरकारने शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तीव्र विरोध दर्शवून महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्याचे आवाहन केले आहे. याच पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरात मनसेच्या वतीने गांधी चौकात आंदोलन करून शासनाचा जी आर फाडत संतप्त प्रतिक्रिया नोंदवण्यात आली. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे म्हटले की महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यासारख्या थोर व्यक्तींचा जन्म झाला, ज्यांनी मराठी भाषेतून समाज प्रबोधन केले. अशा मातीत मराठी भाषेऐवजी हिंदीची सक्ती हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला आहे. राज्यातील पंच्याण्णव टक्के जनता मराठी भाषिक असताना हिंदी सक्ती करण्यामागील हेतू संशयास्पद आहे. आंदोलनात सहभागी झालेल्यांनी हिंदी सक्ती हद्दपार, मराठी आमची मायभाषा, आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही अशा घोषणा देत शासनाच्या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केला. आंदोलनादरम्यान शासनाचा हिंदी सक्तीविषयीचा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय जी आर सार्वजनिकरित्या फाडण्यात आला. यावेळी बोलताना मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम म्हणाले, शासन हा निर्णय मागे घेत नाही तर आम्ही राज्यभर मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभारू. हे सरकार मतांचे राजकारण करत असून मराठी माणसामध्ये असुरक्षितता पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. मनसे यास कदापि थारा देणार नाही. यावेळी जिल्हा सचिव प्रताप पाटील, महिला शहर अध्यक्षा रसिका साळुंके, शहर सचिव तन्मय तांबे, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, राजेश माळी, संदीप पवार, दशरथ यादव, विभाग अध्यक्ष विकी माळी, रोजगार सेना तालुका उपाध्यक्ष रमेश पसलादे, अरुण घोलपे, सचिन कोरवी, जिल्हा उपाध्यक्षा स्मिता पवार यांच्यासह शेकडो महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला इशारा देण्यात आला की जर हा निर्णय मागे घेण्यात आला नाही तर मनसे आंदोलन अधिक तीव्र करेल आणि जनतेला सोबत घेऊन रस्त्यावर उतरेल. M S fifty one news करिता मुबारक शेख.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रावर जे हिंदी भाषेचा जे जी आर काढलाय ते प्रथमच खरोखर महाराष्ट्रावर अन्याय करणारा जी आर असल्याचं आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणणं आहे. कारण राजसाहेब ठाकरे यांनी दोन हजार सहा पाच साली जो पक्ष स्थापन केला तो मराठीच्या मुद्द्यावर पक्ष स्थापन केला. आज दोन हजार सहा पासून एकही मायका लाल या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी कोण पुढे आला नव्हता, पण राजसाहेब ठाकरेंनी दोन हजार सहा पासून मराठीचा मुद्दा उपस्थित करून मराठी भाषेचा केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनाला जी आर काढण्याचा भाग या राजसाहेब ठाकरेंनी पाडलंय. आणि आज जे भाजपचं सरकार एकीकडे मराठीचं मराठी माणसाच्या पाठीमागं म्हणून सांगते आणि दुसरीकडून मरा मराठीच्या विरोधात काम करण्याचं काम हे भाजप सरकार करतंय. तर आम्ही या भाजप सरकार एकच सांगतोय, महाराष्ट्रात ही फक्त मराठीच चालणार, महाराष्ट्रात दुसरी कुठलीही भाषा चालणार नाही. तुमची हिंदी असेल, इंग्लिश असेल, कुठली असेल, महाराष्ट्रात फक्त ज्या पद्धतीने मराठी भाषा याच्या अगोदर जी परंपरा चालू आहे त्याच पद्धतीने मराठी भाषा ही महाराष्ट्रात चालू झाली पाहिजे. आणि राजसाहेब ठाकरेंची जे काय स्वप्न आहे मराठीच्या, ते मराठीचं स्वप्न राजसाहेब ठाकरे पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. आणि राजसाहेब ठाकरे जो आम्हाला सैनिकाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्र सैनिक सैनिक या मराठी भाषा असेल, कुठलं कुठलंही आमचं खळकट्याचं आंदोलन असू देल, आम्ही ती राजसाहेबांच्या आदेशानं पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि भाजपचा हे कुटील डाव आम्ही कधी यशस्वी होऊ देणार नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या भाजपला जशा तसं उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाहीत. एवढं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.